इथल्या पेशंटला जो दिदीच्या माध्यमातून जो मदत मिळालेली आहे कोविड सेंटरमध्ये, पण त्याच्या पलीकडे जाऊन जर सांगायचं असेल तर आमच्या तालुक्यामध्ये, सेलू तालुक्यामध्ये परराज्यातले लोक असतील, पर जिल्ह्यातले लोक असतील, असे काही कामानिमित्त सेलू तालुक्यामध्ये आलेले लोक होते. तर अशा लोकांना उपासमारीची वेळ आलेली होती. मग त्या काळामध्ये या लोकांसाठी काय व्यवस्था करायची? पण सन्माननीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या माध्यमातून आम्ही जी काही बाहेरची लोकं राहिलेली होती, जे जेवणापासून वंचित होते, ज्यांना जेवणाची व्यवस्था होत नव्हती, म्हणून अशा लोकांना दोन वेळेचं एक तयार करून असं अन्नदान, म्हणजे जेवणाची व्यवस्था, सकाळची चांगला उत्कृष्ट नाश्ता सकाळचा राहायचा आणि रात्रीचं जेवण जसं आम्ही घरी जेवतो तेच जेवण त्यांना राहायचं. आणि दिदी स्वतः ते जेवण आम्ही कसं चांगल्या क्वालिटीचं करतो का कसं करतात ते सुद्धा दिदी चेक करत होत्या. म्हणून त्या लोकांची त्या अशा लोकांना जे उपासमारीची वेळ आलेली होती, अशा लोकांच्या मुखामध्ये दोन वेळेचं अन्न घातल्यामुळं ती सुद्धा पुण्याई दिदीच्या कामी आली आणि अशा लोकांची पुण्याई लागली. म्हणून आज मंत्रिपद तब्बल 42 वर्षाच्या नंतर, जसं की पाथरी सेलू मतदारसंघ असताना सगुबापू नखातेला मंत्रिपद मिळालं होतं या मतदारसंघाला, तसं सेलू जिंतूर मतदारसंघ म्हणून तब्बल 42 वर्षाच्या नंतर आज मंत्रिपद या मतदारसंघाला मिळालेलं आहे, तेही दिदीच्या रूपाने मिळालेले आहे. या सर्व लोकांची पुण्याई.
जनतेमुळं निवडून आल्या. सेलूच्या जनतेने त्यांना भरभरून मतदान केलं आणि त्यामुळंच सेलूमधून लीड मिळाली आणि दिदी 4,500 मतांनी निवडून आल्या. विरोधकांनी हर तऱ्हेचे प्रयत्न केले दिदीला पाडण्यासाठी. एक असा प्रयत्न नव्हता की दिदीला पाडण्यात, पण ती तालुके
नागरिक समिती तसेच महायुतीचे सर्व पदाधिकारी व सेलू शहरातील सर्वसामान्य जनतेच्या वतीने माननीय नामदार सो मेघनादिदी बोर्डीकर यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे या सेलू शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक या ठिकाणापासून सेलू शहरातील जनतेने अत्यंत उत्साहामध्ये एक अशी भव्य दिव्य रॅली छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक ते गोविंद बाबा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.